हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जो महत्त्वपूर्ण टॉपिक आहे प्रिझमॅटिक कंपास याविषयी माहिती बघणार आहोत. आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहे, कारण की क्वालिटी क्वेश्चन आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो इन्क्लूड केले आहेत. काळजीपूर्वक बघा. प्रश्न क्रमांक एक आहे, प्रिझमॅटिक कंपासच्या मदतीने रेषेचे डॅश बेअरिंग मोजता येते. The bearing observed with the prismatic compass is dash of line. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पूर्ण वर्तुळ पद्धतीचे बेरिंग म्हणजेच होल सर्कल बेरिंग मोजता येते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दोन, सर्वेयर कंपासच्या मदतीने रेषेचे डॅश मोजता येते. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चरण पद्धतीचे बेरिंग म्हणजेच क्वाड्रँटल बेरिंग हे सर्वेयर कंपासच्या मदतीने मोजता येते. त्यानंतर नेक्स्ट, पूर्ण वर्तुळ पद्धतीच्या बेरिंगनुसार S twenty five degree fifteen minute east याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो इक्वल टू काय असतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक B, one fifty four degree forty five minute योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, पूर्ण वर्तुळ पद्धतीच्या बेरिंगमध्ये north twenty five degree fifteen minute west याचा अर्थ काय आहे? तर याचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक D, three thirty four degree forty five minute. Next question बघायचा आहे, त्यापूर्वी लक्षात घ्या, आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जर आपल्याला प्रश्नसंच हवा असेल तर आपण परचेस करू शकता. तर यामध्ये पंधराशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे टू फोर्टी नाईन. यामध्ये तुम्हाला मोजणीशास्त्र, इमारत साहित्य, इमारत बांधकाम, इमारत अंदाजपत्र व कंत्राट, अभियांत्रिकी व इमारत आरेखन, आर सी सी, रस्ते, रेल्वे आणि मागील परीक्षेत विचारलेले तांत्रिक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. त्यासोबत लक्षात घ्या, आपणाला जर असिस्टंट civil engineer assistant याकरिता जर इंग्लिशमध्ये Question Bank पाहिजे असेल ती देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्राईज आहे तीनशे नव्याण्णव. यामध्ये तुम्हाला आठ हजार प्लस क्वेश्चन भेटतील विथ एक्सप्लेनेशन. यापैकी कोणतीही Test series आपणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर लगेचच व्हॉट्सॲप करा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, अ गटातील पूर्ण वर्तुळ पद्धतीचे व ब गटातील चरण पद्धतीचे बेरिंगच्या जोड्या जुळवायच्या आहेत. तर अ ग्रुप दिला आहे बासष्ट डिग्री वीस मिनिट, एकशे अठ्ठेचाळीस डिग्री पंधरा मिनिट, सी दोनशे पंधरा डिग्री पंचेचाळीस मिनिट आणि डी आहे तीनशे तेरा डिग्री पंधरा मिनिट. आणि ग्रुप बीमध्ये तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता. व्हिडिओ पॉज करा, स्वतः ट्राय करा आणि उत्तर खाली कमेंट करा. तर लक्षात घ्या, योग्य जो क्रम आहे तो असणार आहे बासष्ट डिग्री ट्वेंटी मिनिट, याचा काय होईल north sixty two degree twenty minute east. त्यानंतर one forty degree fifteen minute याचा होईल south thirty one degree forty five minute east. त्यानंतर सी आहे दोनशे पंधरा डिग्री फोर्टी फाईव्ह मिनिट याचं होईल South thirty five degree forty five minute west आणि जो three one three degree fifteen minute आहे त्याचा होणार आहे north forty six degree forty five minute west. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सहा, सर्वेच्या प्रगतीच्या दिशेत घेतलेल्या रेषेच्या थेरिंगला बॅक बेरिंग असे म्हणतात. The bearing of line in the direction of the progress of survey is called back bearing. तर हे जे विधान आहे ते चुकीचं आहे. तर त्याला काय म्हणतात? ज्या विद्यार्थी मित्रांना येत असेल त्यांनी खाली कमेंट करा. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सात, जर रेषेचे fore bearing thirty six degree fifteen minute असेल तर बॅक बेरिंग किती असते? तर ते असते ऑप्शन क्रमांक डी दोनशे सोळा degree fifteen minute. Next question क्रमांक आठ, जर रेषेचे back bearing thirty six degree fifteen minute असेल तर फोर बेरिंग किती असते? तर फोर बेरिंग असते. तुमच्यासाठी होमवर्क आहे, खाली कमेंट करा. जे चार ऑप्शन आहेत त्यापैकी या प्रश्नाचं उत्तर काय असेल. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक नऊ, जर रेषेचे fore bearing north twenty six degree thirty five minute west असेल तर बॅक बेरिंग किती असेल? राईट आन्सर आहे south twenty six degree thirty five minute east right answer आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दहा, रेषेचे ए बी व ए सीचे बेरिंग अनुक्रमे एकशे पंधरा डिग्री आणि चारशे एक्केचाळीस असेल तर समाविष्ट कोन बी ए सी किती असतो? तर तो असतो ऑप्शन क्रमांक B seventy four degree. Next question क्रमांक अकरा, प्रिझमॅटिक कंपासमध्ये ग्रॅज्युएटेड रिंगवर झिरो डिग्री कोठे असते? या ठिकाणी ग्रॅज्युएटेड पाहिजे. In prismatic compass zero graduation of ring is placed at, तर ती असते दक्षिण टोकावर म्हणजे साऊथ एंडला असते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक बारा, पूर्ण वर्तुळ पद्धतीमध्ये रेषेचे बेरिंग या पद्धतीने मोजले जाते. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, उत्तर दिशेशी केलेला कोन घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तीनशे साठपर्यंत मोजतात. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक तेरा, चरण बिंदूमध्ये म्हणजेच क्वाड्रंटल सिस्टीम रेषेचे बेरिंग या पद्धतीने मोजले जाते. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, उत्तर किंवा दक्षिण यापैकी जवळ असलेल्या बिंदूपासून पूर्व किंवा पश्चिमेकडे मोजले जाते. त्यानंतर नेक्स्ट आहे क्वेश्चन क्रमांक चौदा, पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राच्या रेषेची दिशा काय असते? तर ती असते उत्तर ते दक्षिण. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक पंधरा बघूयात.
तसेच लक्षात घ्या, आपणाला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता आपणाला नॉन टेक्निकल मटेरियल पाहिजे असेल ते देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत. प्राईज आहे एकशे नव्याण्णव. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये सामान्य ज्ञान, मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता यांचा समावेश केला आहे. एकूण प्रश्न जे तुम्हाला भेटणार आहेत ते आहेत तीन हजार आठशे. खरेदी करण्यासाठी आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करा. त्याच पद्धतीने चालू घडामोडी प्रश्नसंच देखील आहे. जून दोन हजार बावीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंतच्या चालू घडामोडी यामध्ये कव्हर केल्या आहेत. त्यासोबत स्पेशल जी के प्रश्न देखील आहेत. यामध्ये बेचाळीसशे प्लस मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, जेणेकरून रिव्हिजन करायला आपणाला फायदा होईल. त्यासोबत ॲप्टिट्यूडची Question Bank आहे. अंकगणित बुद्धिमत्ता चाचणी यात कव्हर केला आहेत. प्राईज आहे एकशे एकोणतीस. तसेच इंग्लिशची देखील Question Bank आहे. प्राईज आहे एकशे एकोणतीस. मराठी व्याकरणाची Question Bank आहे. यामध्ये टॉपिक वाईज क्वेश्चन दिले, मिक्स test आहेत, ऑनलाईन test आहेत, असे एकूण अठराशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे एकशे एकोणतीस. तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याची प्रश्नसंच देखील आहेत. पंधराशे प्लस प्रश्न, प्राईज आहे टू फोर्टी नाईन. यापैकी कोणतंही मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.